तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या नवीन vlogमध्ये. तर नवरात्र चालू आहे आणि नवरात्रीची पाचवी माळ म्हणजे पाचवा दिवस होता, रंग होता हिरवा. तर आम्ही चाललो आहोत गावदेवीच्या दर्शनाला. म्हणजे आता सगळ्यांच्या गावांमध्ये मरीमाता शीतळादेवी असते. तर चला म्हटलं आता नवरात्रीनिमित्त दरवर्षी जातो, यावर्षी पण जाऊन दर्शन घेऊ. मग आम्ही निघालो सगळे 11च्या गाडीने. तर मध्येच ही चिल्लर पार्टी दिसली, त्यांचा पण थोडासा व्हिडिओ घेतला, तर ते खुश झाले आणि मम्मीला सांगायला गेले घरात की आमचा व्हिडिओ काढला. तर मस्तपैकी गप्पा मारत मारत मजा मस्ती करत करत चाललो होतं. तसं काही लांब नव्हतं, पण ही बाई ना जरा जास्त मस्ती करत होती. थोडंफार पावसाचं वातावरण झालं. तसं पावसाळा आता संपून बरेच दिवस झाले, पण पाऊस आता असं झालं आहे, पावसाचं कधी येईल सांगता येत नाही. त्यात आम्ही एकीने पण छत्री घेतलेली नव्हती, त्याच्यामुळं म्हटलं चला पटपटपट घरी येऊन परत सवासणी पण घालायच्या होत्या, त्यांचा पण स्वयंपाक करायचा होता. तर आता नेहमीप्रमाणे झाली शहराची नाटकं सुरू. तर म्हटली माझी एनर्जी कमी झाली, मग आईंनी तिला पाणी दिलं, मस्तपैकी पाणी पिली, मग परत एनर्जी आली, परत आम्ही पुढे चालायला लागलो. तर रस्त्यात दिसलं आपट्याचं झाड, तर त्याला म्हटलं बाबा आता जपून राहा, कारण की दसरा येणार आहे, आता सगळे तुला तोडायला येतील, त्यामुळे आपला थोडासा जपून राहा. तर ते झाड पण म्हटलं ओके मी काळजी घेईन माझी, you carry on. तर म्हटलं चला आपलं पुढं. तर रस्त्यात मध्येच भेटले बाबा. तर बाबांनी आणली होती चिक्की, म्हटले धरा तुम्हाला जाता जाता खा तेवढी, म्हणजे थोडीशी ताकद येईल. मग आम्ही निघालो परत चालत चालत. तर सायलीला म्हटलं की तू व्हिडिओ काढ, मी चिक्की फोडते. तर माझ्या हातूनच चिक्की खाली पडली, म्हणजे फोडायला गेले ती पटकन खाली पडली. मग दिली तिला टाकून आणि परत चाललो पुढं.
व्हिडिओच्या नादात चिक्कीच खाली पडली.
मग सायली म्हणली ताई तुम्ही राहू द्या, मी आपली माझी चिक्की फोडून घेते, नाही तर परत दुसरी पण खाली पडायची. तर आमचं चिक्की पुराण चालू होतं तोपर्यंत सगळे पुढं निघून गेले होते. मग म्हटलं चला थोडंसं चिक्की पुराण साईडला ठेवूया आणि पुढे चालत घेऊ. अरे मग लक्षात आलं तुम्हाला तर विचारायचं राहूनच गेलं.
चिक्की खायची का?
तर आमच्या चिल्लर पार्टीला पण चिक्की दिली आणि मग चाललो पुढं. तर हा रस्ता आहे ना असा नेहमीचाच आहे, म्हणजे पायवाट होती जुनी. तर आता लांबून एवढं आलो आहे, तसं देवी एवढी लांब नाही आहे, गावातच आहे, पण मध्ये ओढा आणि पावसाने नवरात्रीत गवत पण वाढतं ना पटापटा, ते गवत पण मोठं झालेलं, त्याच्यामुळं हा लांबच्या वेढाने आम्ही आलो. मध्येच हे झाड दिसलं, तर मामींना म्हटलं कशाचं आहे, मामींनी शोध लावायला घेतलं पण त्यांना काही सांगता आलं नाही कोणालाच. त्यामुळं म्हटलं चला तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट करून सांगा. तर म्हटलं चला आता इथं वेगवेगळ्या प्रकारची झाडं पण होती, फुलं पण छानपैकी नवरात्रीनिमित्त उमललेली होती. पुढं आलो तर एक कुत्रं जास्त जोरात भुंकत होतं, म्हणजे आता तो काही त्याच्या भाकरीचं काम व्यवस्थित करत होता. आईने त्याला गप केलं, मग म्हटलं तरी तो काही गप होत नव्हता. मग म्हटलं त्याला बाजूला ठेवलं आणि मग आलो मरीमाताचं दर्शन घेण्यासाठी. मग मस्तपैकी हळदी कुंकू वाहून सगळ्यांनी फुलं वाहून देवीचं दर्शन घेतलं, ओटी भरली.
तर आता शीतळादेवीचं दर्शन राहिलं होतं, तर मध्येच झाला पाऊस सुरू. म्हटलं होतं त्यात छत्री एकीने घेतली नाही. म्हणलं आता इथं एवढा वेळ बसण्यापेक्षा त्यापेक्षा आपण दर्शन घ्यायला जाऊ. आणि सगळ्यात मोठं टेन्शन होतं की कपडे बाहेर वाळत घातलेली ती आता भिजली तर काय करायचं, पण ती भिजलीच होती. तर चला म्हटलं देवीचं दर्शन घेऊयात. तर डोक्यावर कधीही पदर न घेणाऱ्या आमच्या बायका पावसामुळे मस्तपैकी डोक्यावर पदर घेऊन चालल्या होत्या. तर सगळ्यांचं दर्शन घेऊन झालं आणि परतीच्या प्रवासाला घरी जायला निघालो. तर आलेल्या रस्त्याने न जाता, कारण की तो थोडासा लांबून होता, म्हटलं मधून आपला रस्ता आहे त्यानेच जाऊयात, पण पावसामुळे थोडासा खराब नाही झाला म्हणजे मिळवलं. तर मध्येच माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली, मी पक्की जोरात ओरडले की वाघ आला. तर बघा सगळ्याजणी अशा घाबरल्या आणि ही नॅचरल रिॲक्शन होती, त्यामुळे सगळ्यांचा चालण्याचा स्पीड वाढला होता. घाबरल्या कारण की खरंच गावात वाघ आहे, पण तो रात्रीचा बाहेर येतो, त्याने अजूनपर्यंत काही कोणाला केलेलं नाही आहे. तर मध्येच आलो ओढ्यापर्यंत. तर ह्या ओढ्याला आहे ना कोण ना कोण प्रत्येक वेळेस पडतच असतं, म्हणून आम्ही तिकडच्या साईडने आलेलो. तर ह्या वेळेस आता नवीन नवरी म्हणून सायलीचा नंबर लागला, तर तिचा पाय थोडासा घसरला, तर तिने पटकन थोडंसं कसं बसं सावरलं आणि परत मग आम्ही निघालो. मग हळूहळू आलो, कारण की चिखल पाणी रस्ता असा एकदम चिकट झालेला ना. तर घरी जाऊन सुवासिनींचा पण स्वयंपाक करायचा होता, तर तो ब्लॉग लवकरच येईल, त्याच्यामुळे लगेच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.